sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ एमआयडीसीमध्ये नुकत्याच काम सुरू करण्यात आलेल्या कुडाळ नगरपंचायतीच्या कचरा डेपोला स्थानिक भूप्रकल्पग्रस्त निवासी भूखंडधारक न्याहारी व्यावसायिक यांनी जोरदार विरोध दर्शविला आहे. कचरा डेपो प्रकल्प एमआयडीसीमध्ये नकोच, यासाठी आज स्थानिक भूप्रकल्पग्रस्त निवासी भूखंडधारक न्याहारी व्यावसायिक यांनी लाक्षणिक उपोषण करून जोरदार विरोध केला. तसेच उद्योगमंत्र्यांनी तत्काळ सदर प्रकल्पास स्थगिती द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कारण असं आहे की हा जो प्रकल्पासाठी भूखंड घेतलेला आहे तो भर वस्तीत आहे, कारण ह्या भूखंडाच्या पूर्वेकडे प्रकल्पग्रस्त लोकांची वसाहत आहे, त्यांच्या जमिनी गेल्यात आणि हा प्रकल्प त्यांच्या माथी मारून तिथे रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. प्रकल्प भूखंडाच्या आजूबाजूने 4 मोठी इस्पितळ आहेत, 4 अन्न प्रक्रियावर उद्योग करणारे व्यवसाय आहेत, निवासी भूखंड आहेत, तसेच व्यापारी आस्थापना आणि इंडस्ट्रियल प्लॉट सुद्धा आहेत. आणि इथे जे कामगार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहेत, तसेच याच्या दक्षिणेला अगदी जवळ नाथपै विद्यापीठ आहे, तिथे महाविद्यालय आहे आणि विद्यालय सुद्धा आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांची सतत ये जा या रस्त्याने होते. त्यामुळे जेव्हा हा कचरा डेपो होणार त्यावेळी त्या परिसरात प्रचंड दुर्गंधी येण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि हा प्रकल्प हॅझर्डस स्वरूपाचा आहे, कारण ह्यातून विघटन करताना टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणार आणि त्यामुळे ती रोगराई पसरणार. कारण हे वेंगुर्ला दोडामार्ग आम्ही जे निकष काढलेत तर ते फार भयानक आहेत. खरं तर MIDC Kudal ही पर्यावरण मुक्त भूक दिले जातात, पण ह्याचे सगळे प्रोटोकॉल पायदळी तुडवून त्यांनी फक्त भूखंड दिला, प्रोजेक्ट अहवाल प्रकल्प अहवाल जोडलेला नाही आणि बेकायदेशीररित्या हा भूखंड त्यांना दिलेला आहे. त्यांनी पर्यावरणाचे कोणतेही दाखले, कोणतेही सर्टिफिकेट्स मिळवलेले नसताना अशा प्रकारे देणं हे बेकायदेशीर असल्याने हा आमचा मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. कारण या वेंगुर्ला प्रकल्पात काम करणारी लोक असतील, आजूबाजूची लोक असतील, त्यांची पाहणी केली असता बऱ्याच लोकांना फुफ्फुसाचे त्रास आहेत, कारण लंग्स खराब होतात. आता याच्यामध्ये प्लॅस्टिकचा कचरा येतो, गेलेले सेल्स असतात, अनेक असे हॅझर्डस विषय आहेत की जे विघटन करताना 100% टॉक्सिक फ्युम्स बाहेर येणारच आणि लोकांना तो त्रास होणारच आणि त्यासाठी आमचा हा प्रकल्पाला विरोध आहे.
आपलं नाव?
राजेंद्र परब.
PPG mangoes, Wada Sadewadi, Halye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून PPG मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.